महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या चार जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते आहे. पदवीधरसह शिक्षक मतदारसंघाच्या तीन जागांची निवडणूक आज होत असून नाशिकच्या जागेबाबत अत्यंत चुरस निर्माण झाल्याचे चित्र नाशिकमध्ये पाहायला मिळते. आपण पाहूयात नाशिकच्या मतदान केंद्रावरील थेट दृश्य.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या चार जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते आहे. कोकण पदवीधर मतदारसंघासह शिक्षक मतदारसंघाच्या तीन जागांसाठी आज मतदान होत आहे. आपण नाशिकच्या बीडी भालेकर मैदानावरती आहोत. नाशिक शिक्षक मतदार संघटनेसाठी देखील आज नाशिकमध्ये मतदान यंत्रणा पार पडते आहे. आपण पाहू शकतो, एकीकडे आजच्या या बीडी भालेकर मैदानावरती मोठ्या प्रमाणावरती पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये सर्व मतदारांना त्यांचे I cards, त्यांचे आयडेंटिटी चेक करून आतमध्ये सोडलं जाण्यात आलं आहे. मध्यंतरी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी बोगस मतदान टाळण्यासाठी आरोप केलेले होते आणि ही बोगस मतदार यंत्रणा होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावरती इथं मोबाईल सुद्धा अलाउड केले जात नाही आहेत. आपण पाहू शकतो, सकाळी सात वाजल्यापासून ही मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. गेटच्या मधोमध पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि एकीकडे आपण दुसरीकडे बघूयात की दुसरीकडे आपण पाहत आहोत की मध्यंतरी विवेक कोल्हे अपक्ष उमेदवार यांनी बोगस मतदान होऊ नये यासाठी विभागीय आयुक्तालयात चर्चा केलेली होती, तसे आरोप त्यांनी विद्यमान आमदारांवरती केलेले होते. आपण एकीकडे पाहू शकतो की शिक्षिका, महिला शिक्षकांची देखील मोठ्या प्रमाणावरती इथं गर्दी झालेली आहे. मतदान प्रक्रियेत प्रत्यक्षरित्या ज्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावरती इथं मतदान प्रक्रिया पार पडते आहे. शिक्षिक महिला शिक्षकांसह पुरुष शिक्षकांचे देखील आपण एका साईडला बघतो आहोत, मोठ्या प्रमाणावरती इथं गर्दी जमलेली दिसती आहे आणि शिक्षकांमध्ये देखील मतदानासाठी आता छान असा उत्साह पाहायला मिळतो आहे. सकाळी अकरा वाजलेले आहेत. एकंदरीतच विभागीय आयुक्तालयाच्या आकडेवारीनुसार पाच जिल्ह्यातील या मतदान प्रक्रियेमध्ये धुळे आणि नाशिकमध्ये मतदार मोठ्या प्रमाणावरती मतदान झाल्याचे आपल्याला कळत आहे. आतापर्यंतच्या हाती आलेल्या आकडेवारीनुसार साधारणतः पाचही जिल्ह्यातल्या मतदानामध्ये आठ पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतके मतदान झाल्याचे आतापर्यंत रिपोर्टमध्ये आलेले आहे. एकंदरीतच आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणावरती इथं शिक्षक मतदार हे मतदान करण्यासाठी आलेले आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस निर्माण झाल्याचे आपण पाहत होतो. विद्यमान आमदारांसह महायुती असेल, महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, यांनी चुरस निर्माण केलेली आहे. त्यासोबत अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे ही निवडणूक मोठ्या प्रमाणावरती गाजली होती. यंदाच्या निवडणुकीमध्ये झालेल्या मतदानाचा निकाल येणाऱ्या एक जुलै रोजी कळेलच. एक जुलै रोजी होणाऱ्या या मतमोजणीच्या निमित्ताने आपल्याला कळेलच की आत्ताच्या या उत्साहाचा नेमका फायदा हा कुणाला झालेला आहे.
या बी येऊ द्या ना.
येत आहे.
मतदान केलेल्या शिक्षकांच्या सोबतची आपण आता इथे प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, एकंदरीतच यंदाची ही निवडणूक, ही चार पाच जिल्ह्यांची जी निवडणूक आहे ही अत्यंत वादळी ठरलेली होती. आपण स्वतः एक शिक्षक मतदार आहात. मध्यंतरी आरोप प्रत्यारोप झाले, शिक्षकांना साड्या वाटप करण्याचे आरोप करण्यात आले, नथी वाटप करण्याचा आरोप करण्यात आलेला होता. एकंदरीतच या एकंदरीतच या निवडणुकीबाबत आपलं काय मत आहे?
नाही, शिक्षक मतदारसंघाची ही निवडणूक आहे. शिक्षकाने शिक्षकांसाठी केलेलं मतदान हेच महत्त्वाचं असणार आहे. आणि माझ्या मते सगळे शिक्षक बंधू, प्रोफेसर असतील किंवा प्राथमिक शाळेचे, माध्यमिक शाळेचे शिक्षक असतील, सगळेच अतिशय उच्च शिक्षित, समजूतदार आणि विचारवंत असतात. शिक्षकाने या देशाची एक दिशा घडवलेली आहे कायम, आपल्याला चाणक्यापासून माहिती आहे. तर शिक्षकांनी जबाबदारीने मतदान करावं आणि शिक्षकांना ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे जे काही म्हटले याचा विशेष असा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही.
एकंदरीतच प्रलोभनं शिक्षकांना दिली जातात. शिक्षकांकडे संस्कारक्षम पिढी घडवण्याचं एक कार्य त्यांच्याकडे दिलं गेलं असतं. मात्र अशी प्रलोभनं दिली गेल्यानंतर आणि या प्रलोभनांना शिक्षक बळी पडतायत का काय, अशी एक प्रतिमा या ठिकाणी या निवडणुकीमध्ये केली गेली होती. त्याचा काही परिणाम होताना तुम्हाला दिसतोय?
असा काही विशेष परिणाम नाही होणार. शिक्षकाचं काम असतं संस्कार देणं, प्रबोधन करणं, आणि त्यांनी त्या प्रबोधन करण्याच्या पद्धतीमध्ये त्यांच्या म्हणजे त्यांच्या वागणुकीमध्ये ती पद्धत अवलंबिलेली असते. त्याच्यामुळे मला नाही वाटत फार फरक पडेल.
निश्चितच शिक्षकांना दिलेले प्रलोभनं असतील किंवा शिक्षकांवरती करण्यात आलेले हे आरोप असतील की यांनी नथीला बळी पडलेत किंवा साडीला बळी पडलेत, याचा कुठलाही परिणाम या निवडणुकीवरती होणार नाही असे मतदारांकडून माहिती पडत आहे. धन्यवाद. एकंदरीतच ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडत असून यंदाच्या या निवडणुकीची झालेली चुरस एक जुलै रोजी आपल्याला माहिती पडणारच आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा Maharashtra Maaza. कॅमेरा पर्सन अनिल केदारे सोबत हर्षल जोशी, Maharashtra Maaza, नाशिक.